नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका छानशा व्लॉगमध्ये. तर आज आहे birthday स्पेशल व्लॉग. तर तर आज आमच्या लाडक्या लेकीचा म्हणजेच उर्वीचा birthday आहे. बघता बघता आज आमची लाडकी लेक झालेली आहे दोन वर्षांची आणि आज तिचा आहे दुसरा birthday. तर birthday ची सर्व तयारी झाली आहे. तुम्हाला दाख दाखवल्याप्रमाणे डेकोरेशन आम्ही घरीच केलेलं आहे. birthday साठी आलेले आहेत आत्तू, तिचे मामा, मावशी, त्यानंतर तिची आजी आजोबा दोघे पण गावाकडून आलेले आहे.
आमचं बाळ birthday गर्ल, हॅलो कर, हॅलो हॅलो म्हण, हॅलो म्हण, माझ्या birthday ला या, birthday ला या. मला नवीन सायकल आणली आतुनी. अ ही आमच्या बाळाला नवीन सायकल आणली. हा बस ना सायकलवर.
लय भारी स्माइल करती.
आला का छान?
ये
हे बाय, डोळा पाय कसा मारला तिने या फोटो मध्ये.
हा, हे दोघींचं काढ, दोघींचं काढ.
ए चिकू इकडे बघ.
बघा तिकडे दोघी.
हा
चिकू तिला पकड. छान हात पकडा दोघींचे, एकमेकींचे हात पकडा, एकमेकींचे हात पकडा.
चला इकडे बघा, चला स्माइल करा. इकडे या, इकडे या.
सगळ्यांनी इकडे बघा, हाय करा, हाय करा.
या खूप या कशी या.
हॅलो, उर्वीचा birthday.
राम राम.
राम राम. अटेम चालू आहे, अटेम चालू आहे. पूर्वी चल तिकडे घेऊन चल सायकल, तिकडे घेऊन चल आता, चल तिकडं.
इकडे छान होती.
तर मंडळी, इकडे उर्वीची आत्तू आणि उर्वीची मावशी या दोघींची औक्षण करण्याची तयारी सुरू आहे. तर त्यांनी जे ताट आहे ते अतिशय छान पद्धतीने सजवलेलं आहे. थोडंसं गोड, त्यानंतर थोडीशी फुलं आणि दिवा अशा सगळ्या गोष्टी यामध्ये घेतल्या आहे आणि खूप सुंदर, खूप छान.
Thank you म्हणायचं, thank you,
Thank you म्हणायचं Urvi, Tu thank you म्हण. Thank
जा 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 तुला दादा
thank you bye, thank you, thank you.
second second कर, सेकंड कर.
Thank you म्हण, thank you म्हण.
चला चला सेकंड करा, चला तिला सेकंड करून म्हणा हॅपी birthday.
आली बाई तिची फ्रेंड आली, तिची सगळ्यात जिगरी फ्रेंड उर्वी सा चिकू सारखीच. हा.
हा बॅग घेतली का तुला?
रेवा तिला हॅपी birthday कर. ती तुला thank तू thank you म्हण.
Thank you Urvi, thank you बोल.
Thank you म्हण, हॅपी birthday नको म्हणू.
Thank you म्हण तिला. गाडी जा थोडा वेळ मागे.
ये शिवानी. या. ये.
सोड आणि एन्जॉय कर.
आत्या इकडे बघ.
चला फोटो घ्या. स्माइल उर्वी.
पूर्वी, पूर्वी इकडे बघ.
इकडे बघ.
पूर्वी
आत्या इकडं.
फोटो काढायला तिच्या अगोदर फोटो काढले ना, तिला एवढा आनंद झाला. वरती जाऊन बसली, मग तिला सगळं वाटतं स्माइल, तिला आनंद झाला मग.
चला
नाही, मी चालू ठेवतो, तुला जशी क्लिप कट करायची तशी करून घे. ठीक आहे, चला चला स्माईल.
मावशी.
उर्वी.
मावशीकडे बघ.
डेकोरेशन व्यवस्थित घ्या.
मावशीकडे बघ.
स्माईल.
तुम्ही एवढे सगळे उभे राहिले, कुणाकडे
ते फुले.
इकडे बघ.
हो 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 तिचा birthday आहे ना, म्हणून हसती ती.
हो. बघ इकडं.
काय झालं? झोप यायला लागली का तिला?
काकी इकडे बघा.
सेकंड birthday तिचा, सेकंड.
पूर्वी.
टू नंबरचा birthday.
बघ इकडं.
काय हो?
पेमेंट भेटणार ना
इकडं बघा. पुढे यायचं तुम्ही खेळायला.
माग तो पण हा.
सगळ्याचे. हाय पूर्वी.
फोटो काढ त्यांचं.
अजून केकला खूप वेळ आहे.
अयो.
बघा इकडं. पूर्वी स्माईल.
ए, त्यांचा फोटो काढ, त्यांचा फोटो काढ.
काढला ना. इकडं बघा पूर्वी, इकडं बघ माझ्याकडं. मावशी पळून नाही जाणार. हात.
काही करू नको त्याला, फायरचं. काही उद्योग नको करू थोड्या वेळ.
थांबू म्हणते ती, थांबू.
हा.
तू बघितलं नाही?
इकडे बघ.
बॅगमध्ये हात गेला लवकर.
हा. बघ इकडं चाल.
हा, दे तिच्याकडे, हातात दे. पूर्वी घे
बघ इकडं.
Thank you.
इकडं बघ ना मोबाईल मध्ये.
Thank you Urvi.
Purvi.
Thank you.
हा.
Thank you.
एक एक जण जा, एक एक जण जा.
इकडे घे, इकडे ठेव.
फोटो घ्या, फोटो घ्या त्यांचे.
ए उर्वी, श्रुती इथे ठेव.
Thank you मन. घे.
पूर्वी.
हिला पण thank you म्हणते तिला.
कसं thank you म्हणते ती. ए अर्जुन, हे ठेव तिकडे.
Thank you म्हणते ती. संस्कृती ये. अगं ये ना, ये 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 ये.
अरे बघ इकडं.
Thank you. दादाला म्हणा thank you.
इकडे बघ.
पूर्वी
व्हिडिओ पण घेत जा.
तिघींचा काढ मस्त.
सम हात थोडा मागे ना.
हा हा.
इकडे पाय माई, इकडे पाय.
इकडे.
इकडे बघा.
तू उभा.
या ना त्याच्यापाशी राहा ना, ऍडजस्ट ऍडजस्ट व्हा.
अर्जुन थोडा मागं तू.
अर्जुन दादा थोडस बस त्याच्यावर, बस त्याच्यावर थोडं. हं. सगळ्यांना कव्हर करते. हं, उर्वी इकडे बघ.
पूर्वी.
हा.
म्हणतो काय म्हणलं, हेलिकॉप्टर बसतो का?
फोटो घे, फोटो घे. उर्वी इकडे बघ.
इकडे बघा पूर्वी. चिकू. बघ तू बघ इकडे. पूर्वी.
वा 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 वा.
पूर्वी.
ए उर्वी.
शांत राही.
हा मामा आहे, ही मावशी आहे.
ऐ, अरे. ऐ, तू बघ ना इकडे.
उर्वी.
तू इकडे बघ, तू इकडे बघ. झालं झालं, आता आता केक कापायचा.
पूर्वी.
बस बस बस. चालू कर ना. Fire gun. ये बाळाचा फोटो. हा उर्वी, हा कुणाची फोटो आहे?
एक फोटो लावलाय.
हं.
उद्या गिफ्ट आहे.
नाही
ए,
धर तू हात.
गन वाजू शकतो.
नाही, तू हात.
Happy birthday to you. रुक जा, लास्ट पकड़ इसको, इसको पकड़, इसको पकड़, पकड़ इसको, निकाल.
Happy birthday to you.
खाली वाच ना, तो कुठं फिरवायचं.
लक्ष्मण क्या गड़बड़ कर रही है?
फोड, फोड.
लक्ष्मण क्या हुआ तेरे से? फूटा ना वो अब भी फूटा.
अरे व्हिडिओ.
इसमें क्या बताया? ये देखिए, हाँ, ये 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 देखिए.
तिकडे साईड लावायला लागला. साईड लावायला.
वरती बघा पोरांनो.
साईड लावा.
काय होणार याचं? व्हिडिओ राहू दे, व्हिडिओ राहू द्या. अरे उर्वी.
करो करो, वीडियो निकालो. नहीं, करंट नहीं लगता, करंट नहीं लगता, पागल करो.
डर मत.
बाय इकडे वाढव.
पागल से रे वो, पागल से.
आणि त्याला दूर होतोय वरती.
क्या होता रे वो? पागल से पागल.
बाय.
धरा तुम्ही दोघं जण चला.
ये उसका फोटो है केक पे उसको.
नाही
जाऊ दे आता, केक डायरेक्ट कटिंग करतो, जाऊ दे.
फोटो. चला पटकन.
मुलांना बसा पाच मिनिटं.
बरोबर बसा एक मिनिट.
चल यायचं का?
अरे वाह, आमची जगह है.
लई पागल झाली पोरगी आज. जेवण आहे का तुझं?
मुलांना हाय हाय करा. Thank you.
एकदा ओरडा, हॅपी birthday उर्वी, चला.
One two three.
Happy birthday Urvi.
Urvi, thank you मन.
Thank you म्हण, thank you म्हण.
हं? ए पोपट करते का?
thank you म्हण ना. Thank you म्हण.
Thank you.